जय गुरुदेव, श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला अध्यात्मामध्ये पुढं जायचं आहे तर तुम्हाला काही गोष्टी टाळल्या पाहिजेत आणि काही गोष्टी केल्या पाहिजेत. तर त्या कोणकोणत्या ते आता आपण जाणून घेऊयात. तर पहिली गोष्ट आहे, तुम्हाला कोणत्याही प्रकारचं व्यसन नाही करायचं आहे. दारू, गुटखा, सिगरेट, तंबाखू असल्या गोष्टी काय असतील तर त्या पहिला बंद करायच्या. दुसरी गोष्ट, तुम्हाला मांसाहार बंद करायचा आहे. त्यानंतर कोणाबद्दलही तुम्हाला मनाने किंवा तोंडाने वाईट चिंतायचं नाही आहे किंवा वाईट बोलायचं नाही आहे किंवा कुणाबद्दल गॉसिप्स पण करायचे नाही आहेत. तिसरी गोष्ट, कुठल्याही देवाचं तुम्ही एकशे आठ वेळा नामस्मरण करणं चालू करा, ध्यान करा, योगा करा. ओव्हरऑल स्वतःच्या फिटनेसकडे लक्ष द्यायला चालू करायचं आहे. ब्रह्मचर्य पालन करायचं आहे जर तुमचं लग्न झालं नसेल तर, किंवा लग्न झालं असेल तर आपल्या पार्टनरशी एकनिष्ठ राहायचं आहे. त्यानंतर स्वतःवर फोकस लावायचा आहे, दुसऱ्यावरती नाही. दुसरा काय करतोय याकडे लक्ष देण्यापेक्षा आपल्या स्वतःमधल्या टॅलेंटला किंवा आपल्यामध्ये जी खासियत आहे त्याला वाव द्यायला चालू करा. लक्षात घ्या, प्रत्येकाला स्वतःच्या खात्यात स्वतःचा हिशोब मांडायचा आहे, ना की दुसऱ्याचा ऐकून आपण कुठलं कर्म करायचं आहे. स्वतःच्या मनाला स्वतःच्या इंटेन्शननी वागायला चालू करा. यामुळे तुमच्या आयुष्यातले बरेच प्रश्न जे अडलेले आहेत ते मार्गी लागतील आणि तुमच्या खात्यामध्ये पुण्याई साठायला मदत होईल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. Jai Gurudev.